आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे, त्यामुळे बघा या पवित्र श्रावण महिन्यामध्ये नक्कीच या झाडाचे एक पान तुम्ही घरामध्ये आणायचे आहे आणि त्याचा एक आपल्याला अतिशय प्रभावी आणि अतिशय सोपा असा उपाय करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये उपवासाला किंवा व्रतवैकल्याला जास्त महत्त्व दिलं जातं, पण हे लक्षात घ्या, जर तुम्हाला उपवास करणं शक्य नाही आहे, काहीतरी तुम्हाला शारीरिक त्रास आहेत, आजारपण आहे किंवा काहीतरी कारणांमुळे लहान मुलं आहेत त्यामुळे तुम्ही उपवास करू शकत नाही, पण बघा काही उपाय जर तुम्ही अशा पवित्र दिवसांमध्ये केले तर त्याचं महत्त्व हे अधिक वाढत असतं. भले तुम्ही उपवास करू नका, पण जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच त्याचं शुभ फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे बघा, जरी तुम्हाला उपवास करणं शक्य झालं नाही किंवा उपवास तुम्ही केला नाही या श्रावण महिन्यामध्ये तरी चालेल, पण हा उपाय तुम्ही चुकवू नका. अत्यंत साधा उपाय आहे. या श्रावण महिन्याचं संपूर्ण फळ तुम्हाला या उपायामुळे मिळणार आहे. खूप सोपा उपाय आहे. फक्त या झाडाचं पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकताय लक्षात घ्या. श्रावण महिना हा संपूर्ण महिना भगवान शिवाला म्हणजेच शंकराला समर्पित असतो. कारण बघा, चातुर्मासाची सुरुवात झालेली असते एकादशीपासून, आणि चातुर्मास म्हणजे काय तर या सृष्टीचा कारभार जो विष्णूंकडे असतो, तर विष्णू या चातुर्मासामध्ये निद्रावस्थेत जातात आणि या सृष्टीचा कारभार ते महादेवांकडे सोपवत असतात. आणि श्रावण महिना जो असतो तर तो महिना भगवान भोलेनाथांना समर्पित असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी उपासना किंवा जेवढी महादेवाची सेवा करतो, शंकराची सेवा भक्ती करतो, तर नक्कीच ती सेवा जी आहे तर ती महादेवांपर्यंत पोचते, कारण हा महिना महादेवांना समर्पित असतो. त्यामुळे या श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात आणि एक आनंदाचं उत्साही वातावरण तयार होतं, कारण अगदी सणांची रेलचेल असते, खूप सारे सण उत्सव येत असतात आणि बघा आपलं मन जे आहे तर ते या उत्साहाने किंवा हे जे उत्सव आहेत, सण आहेत, समारंभ आहेत, तर याने अगदी आनंदी होत असतं. त्यामुळे हा महिना सणांचा, उत्सवांचा आहे, व्रतवैकल्यांचा आहे. त्यामुळे बघा आपलं मन कुठेतरी आनंदी होतं.
आणि जेव्हा आपलं मन प्रसन्न असतं, आनंदी असतं, तेव्हा त्या आनंदी मनाने, प्रसन्न मनाने केलेली प्रत्येक सेवा आणि उपाय हा निश्चितच प्रभावी ठरत असतो. आणि हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती निश्चितच आपली शंकरापर्यंत पोहोचते आणि त्याचं शुभ फळ प्राप्त आपल्याला होतं. त्यामुळे बघा, या श्रावण महिन्यामध्ये भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नाही, फक्त हा एक उपाय तुम्ही नक्की करा. काही वनस्पतींना, झाडांना ज्योतिषशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, काही वनस्पती, काही झाडं आपल्या घराच्या अंगणामध्ये असणं किंवा आपल्या घरामध्ये साधं त्या झाडांचं पान जरी आपण विशिष्ट तिथी दिवशी आणलं तर त्याचा सकारात्मक प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो. आपल्या घरामध्ये त्या वस्तूची सकारात्मकता वाढत असते. कारण विशिष्ट तिथी दिवशी जर आपण काही झाडांची पानं आणली किंवा काही झाडं आपल्या घरात असतील तर त्या झाडांचा सकारात्मक प्रभाव कितीतरी जास्त पटीने आपल्या संपूर्ण वास्तूला मिळत असतो किंवा आपली वास्तू जी आहे ती सकारात्मक होत असते. आणि बघा, सकारात्मक वातावरण जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण, विघ्न येत नाहीत आणि आली विघ्न अडचणी तरी ती वेळीच सावरली जातात किंवा दूर होतात. त्यामुळेच घरामधलं सकारात्मक वातावरण वाढवणं हे महत्त्वाचं आहे, कारण तिथे कुठल्याच प्रकारचे काही विघ्न येत नाहीत किंवा कुठल्याच प्रकारचे अडचणी येत नाही. त्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी सगळं काही आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा, आता हा उपाय जो आहे तर तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकता. तसा तर श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभ आहे, त्यामुळे कुठल्याच प्रकारची वेळ किंवा शुभ मुहूर्त न बघता तुम्ही हा उपाय तुम्हाला जेव्हा कधी श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण वेळ आहे तेव्हा करू शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला ज्या दिवशी वेळ आहे त्या दिवशी करू शकता. पण विशेष करून जर तुम्ही श्रावणातल्या सोमवारी हा उपाय केला तर निश्चितच त्याचं जास्त पटीने शुभफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. कारण जो श्रावणातला सोमवार असतो तर या सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत असतं. त्यामुळे आपण केलेला उपाय हा शीघ्र फळ देणारा ठरतो आणि निश्चितच आपल्याला त्या कामामध्ये किंवा जी काही मनोकामना आहे ती निश्चितच 100% पूर्ण होतेच आणि आपली जी इच्छा आहे ती शिवापर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. त्यामुळे हा उपाय शक्य असेल तर श्रावणातल्या दर सोमवारी तुम्ही करू शकता. आता यावर्षी 4 श्रावणी सोमवार आहेत, चारही श्रावणी सोमवारी तुम्ही केला तरीही चालेल किंवा तुम्हाला ज्या कोणत्या सोमवारी वेळ आहे त्या सोमवारी करा किंवा कोणत्याही दिवशी श्रावणातल्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. मग तुम्ही तो उपाय प्रदोष काळामध्ये केला किंवा अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केला तरीही चालेल. तर आता बघा, श्रावण महिना सुरू होणार आहे. मी उपाय सांगते त्यापूर्वी श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या नक्की तुम्ही करा. शक्य असेल तर उपवास व्रतवैकल्य करा. उपवास करणं शक्य नाही, काही हरकत नाही. जास्तीत जास्त आपल्याला शिवनामस्मरण करायचं आहे, शिवस्तुतीचं पठण करायचं आहे, शिवलीलामृताचं पठण करायचं आहे. या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. अन्नदान करा, वस्त्रदान करा, ज्या तुम्हाला यथाशक्ती शक्य आहे तर ते तुम्ही देऊ शकता, दान करू शकता. त्याचबरोबर या महिन्यामध्ये पशुहत्या आपल्याला टाळायची आहे, म्हणजेच कुठल्याच प्राण्यांना त्रास होईल, इजा होईल असं आपल्याला चुकूनही करायचं नाही. मांसाहाराचं सेवन आपल्याला या महिन्यामध्ये वर्ज्य करायचं आहे आणि आपल्याला भोलेनाथांची सेवा आणि त्यांचं नामस्मरण जरी घेतलं तरी खूप आहे. तुम्हाला पठण करायला वेळ नाही आहे शिवस्तुती किंवा मग शिवलीलामृत, तर ते तुम्ही ऐकू पण शकता, जेणेकरून आपल्या कानावरती ते सूर पडतात, घरामध्ये ते सूर जे असतात ते पसरतात. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता बघूया की हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे, कधी आणायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. लक्षात घ्या, आपल्याला बेलाची 2 पानं आणायची आहेत. ही बेलाची पानं आणताना कुठे किडलेली नसावीत, खराब झालेली नसावी, चांगली ताजी अशी बेलाची पानं आपल्याला 2 पानं लागणार आहेत. तर बघा, घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवा. आता तुम्ही आदल्या दिवशी आणून दुसऱ्या दिवशी उपाय पण करू शकता, काही हरकत नाही. फक्त ते पान जे आहे दोन्ही पानं चांगली असावीत, कुठे किडलेली खराब झालेली नसावीत. आणल्यानंतर बघा, आता आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी तुम्ही करा किंवा जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. फक्त सकाळी 10च्या आत करा हा उपाय, ब्रह्ममुहूर्तावर केला तरी चालेल किंवा प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळामध्ये तुम्ही तो करण्याचा प्रयत्न करा. आणि श्रावणी सोमवारी पण तुम्ही या वेळेमध्येच शक्यतो हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तर अशी 2 पानं जी आहेत तर ती तुम्हाला घरी आणायची आहेत आणि जे आपल्याला शिवपूजन आहे ते करून घ्यायचं आहे. शिवपिंडीवर आपल्याला कच्च्या दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मधाने, साखर, दही म्हणजे पंचामृताने पण तुम्ही अभिषेक करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला शिवपूजन करून घ्यायचं आहे. आता बघा, आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल तर ती तुम्ही अर्पण करून घ्या. आता काय करायचं आहे बघा, जी दोन बेलपत्र आपण घेतलेली आहेत ती तुम्हाला तामणामध्ये दोन्हीही बेलपत्र जे आहेत ती ठेवायची आहेत. शिवपिंडीला तुम्ही पांढरी फुलं वगैरे सगळं वाहून घ्या, अर्पण करून घ्या. आणि आता आपल्याला उपाय करायचा आहे. तामणामध्ये अशा प्रकारे दोन्हीही पानं ठेवायची आहेत आणि जो मऊ भाग आहे दोन्ही पानांचा त्यावर काय करायचं आहे बघा, तर बेलपत्र जे आहे तर बाजूच्या दोन पानांवर आपल्याला चंदनाने टिक्का लावायचा आहे आणि जे मधलं पान आहे त्यावर तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला थोडक्यात चंदनाने लिहायची आहे. आता समजा धनप्राप्तीविषयी इच्छा असेल, व्यवसायामधून तुम्हाला इच्छित अशी कमाई होत नसेल तर त्यासाठी तुम्ही तसं लिहू शकता. धन किंवा फक्त धन, धनप्राप्ती असं लिहू शकता, थोडक्यात लिहायचं आहे. किंवा नोकरी नाही आहे मिळत तुम्हाला तर नोकरी असं लिहा. संतती प्राप्ती होत नाही तर संतती असं लिहा. किंवा मग विवाह जुळत नाही तर विवाह असं आपल्याला लिहायचं आहे. जी काही तुमची मनोकामना आहे, घर होत नाही तर घर असं लिहा. म्हणजे जी काही तुमची इच्छा आहे ना तर ती तुम्हाला फक्त मधल्या पानावर लिहायची आहे आणि बाजूच्या दोन पानांवर फक्त चंदनानेच आपल्याला असा टिक्का जो आहे तर तो द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे दोन्ही पानावर जी काही तुमची इच्छा आहे तर तीच इच्छा दोन्ही पानावर लिहायची आणि बाजूच्या पानावर चंदनाने आपल्याला टीका द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे झाल्यानंतर ती दोन्हीही पानं जी आहेत तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहेत. त्यावर आपला डावा हात ठेवायचा आहे आणि जी काही तुमची मनोकामना आहे ती महादेवाला सांगायची आहे आणि लवकरात लवकर माझी ही इच्छा पूर्ण करा अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि दोन्हीही बेलपत्र जे आहे तर आपल्या घरातील शिवलिंगावर अर्पण करा. शिवलिंगावर अर्पण करत असताना ही बेलपत्र आपल्याला पालथी अर्पण करायची आहेत, म्हणजे मऊ भाग जो आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. आता अशा प्रकारे तुम्ही सकाळी उपाय केलेला असेल तर दिवसभर ते दोनही बेलपत्र जे आहेत ते तिथेच राहू द्या शिवपिंडीवर. आणि प्रदोष काळामध्ये आपल्याला संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये ही दोनही बेलपत्र घ्यायची आहेत आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे शिवमंदिर असेल तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला एक त्यातलं बेलपान किंवा बेलपत्र जे आहे ज्यावर आपण आपली इच्छा लिहिलेली आहे चंदनाने, तर एक बेलपत्र तुम्हाला नंदीदेवांना तिथे अर्पण करायचं आहे. तिथे त्यांच्या पायापाशी किंवा त्यांच्या मस्तकावर ते बेलपत्र जे आहे ते पालथंच ठेवायचं आहे आणि तिथे तो तुम्हाला नंदीदेवांच्या कानामध्ये हरिओम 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 असं 3 वेळा बोलून तुमची इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर जे दुसरं बेलपत्र आहे ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ते बेलपत्र तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे शिवपिंडीवर. तर बघा, नक्कीच असा हा उपाय तुम्ही करा. शक्यतो श्रावणातल्या सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्हाला त्या दिवशी वेळ नाही मिळाला तर श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही चारही श्रावणी सोमवारी हा उपाय करू शकता किंवा ज्या सोमवारी तुम्हाला शक्य आहे त्या सोमवारी तरी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा उपाय कळेल आणि हा उपाय सर्वांना करता येईल.